पाटकरजी म्हणाले की जाताना मला सांगा, मी आत्ताच सांगतो, अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये अतिशय सुंदर आणि नेटका कार्यक्रम कसा करावा याचं हे एक उदाहरण आहे. त्यामुळे त्यांना आताच सांगतो की अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. कसं आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा विषय का झाला? बघा, आपण एखादं यश मिळवतो त्यावेळेला सगळेच आपलं कौतुक करतात, पण तुम्ही विचार करा, शेजाऱ्याने कौतुक केलं, मित्रांनी कौतुक केलं, पण घरी आल्यावर आपल्या आईनं कौतुक नाही केलं, बाबांनी कौतुक नाही केलं, आपल्या भावंडांनी कौतुक नाही केलं, कसं वाटेल? बरं वाटेल की कुठेतरी दुखी आहे ना? म्हणजे महत्वाचं काय असतं की आपल्या माणसांनी केलेलं जे कौतुक असतं ते आपल्याला सगळ्यात जास्त जवळचं वाटतं, ते आपल्याला भावतं. आणि भंडारी मंडळ हे आपल्या सगळ्यांची आई आहे, कारण आपल्या ज्ञातीची ती संस्था आहे. आणि त्यामुळे आपल्याकडून जेव्हा आपण आपल्या मंडळींचं कौतुक करतो तेव्हा ते कौतुक करताना आम्हालाही आनंद होतो आणि तुम्हालाही तो आनंद मिळावा की आपल्या घरातून आपला सत्कार झाला. यासाठी हा अतिशय सुंदर कार्यक्रम आपल्या भंडारी मंडळाने आयोजित केला. त्यामुळे पहिल्यांदा या ठिकाणी मी संपूर्ण मंडळाचं सुद्धा अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. साहेब, मगाशी काही मुलं म्हणाली की आम्ही अभ्यास केला नाही पण चांगले मार्क मिळवले. मी पण त्यातला एक आहे. मी दहावीची बोर्डाची परीक्षा चालू असताना बाहेर क्रिकेट खेळत होतो एकटाच, कारण बाकीचे कोणीच यायचे नाही. आमच्या शेजाऱ्याला धक्का बसला, त्याने गॅलरीच्या बाहेर येऊन गॅलरीतून माझ्या आईला हाक मारली, अरे वहिनी, हा बाहेर खेळतोय, मला वाटतं यांची बोर्डाची परीक्षा चालू आहे. आई म्हणाली हो, तो सांगूनच गेलाय खेळायला. त्याला त्याला जो काही धक्का बसला ते म्हणजे अरे हा मुलगा, त्याला तर काही जाणीव नाही, पण त्याची आई सुद्धा त्याला खेळायला परवानगी देते आणि बोर्डाची परीक्षा चालू आहे. तो असा धक्का बसल्यासारखा घरी निघून गेला. पण ज्या वेळेला रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर फर्स्ट क्लासचे पेढे घेऊन मी त्यांच्या घरी गेलो, त्यावेळेला ते म्हणाले, अच्छा म्हणजे तुझा अभ्यास चांगला चालू होता. <laughs> मुलांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही खेळा, त्याच्याबरोबर अभ्यास पण करा, पण एक लक्षात ठेवा की सगळ्यांचीच जी काही अभ्यास करायची प्रवृत्ती असते ती सारखी नसते. त्यामुळे कधी कधी एखादा मुलगा दोन तास अभ्यास करेल आणि त्याला जेवढा अभ्यास पूर्ण होईल तेवढा सगळ्यांचाच होईल असं नाही. म्हणून आपण प्रत्येकाने काय करायचं, आपण आपली काय कॅपॅसिटी आहे ते आपण आपलं चेक करायचं आणि आपल्याला लक्षात आलं ना की आपल्याला एवढा अभ्यास केल्यावर समजतो, तेवढा अभ्यास आपण करायचा. आणि तुम्ही जर जास्त वेळ अभ्यास केला तर नुकसान तर काहीच नाहीये, म्हणून तुम्हाला तीन तास चार तास अभ्यास करायची जर सवय लागली तर पुढे जाऊन तुम्हाला जर कधी I A S, I P S अशा परीक्षांना बसायची इच्छा निर्माण झाली, जे सगळ्यात हायेस्ट इंटेलिजन्स मानलं जातं तिथे, तर त्यासाठी तुम्हाला दहा दहा तास अभ्यास करावा लागतो आणि तो तुम्ही करा ह्याची मला खात्री आहे. आज आपल्या सर्वांच्या दृष्टीने इथे सगळी लहान मुलं बसलेली आहेत, पण जसं बिर्जे मगाशी म्हणाले तसं मला ह्याच्यात लहान मुलं दिसत नाही आहे. मला ह्याच्यात कोणीतरी डॉक्टर दिसतंय, कोणीतरी इंजिनियर दिसतोय, कोणीतरी ॲडव्होकेट दिसतोय, कोणी एखादा राजकीय नेता दिसतोय, अतुलजींसारखा एखादा अभिनेता दिसतोय. हे सगळं तुमच्यातून घडणार आहे. पण हे सगळं घडण्यासाठी पहिलं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही बनायचंय, काय बनायचंय ते ठरवा. एक मनात विचार करा, माझी आवड काय आहे, मला काय करावं असं वाटतं, आणि पूर्ण शक्तीने त्या ध्येयाच्या मागे लागा. मग तुम्हाला थांबवणारं कुणीही नाही. तुम्ही जर घाबरत राहिलात तर तुम्ही मागे राहणार. एक छोटं माझं आणखीन एक उदाहरण सांगतो. दहावीच्या वर्षी मला गणिताचा फार कंटाळा यायचा. जसं गणिताला सगळेच आपण घाबरतो जनरली. आमच्या शिकवणाऱ्या ज्या शिक्षिका होत्या त्यांचं शिकवणं थोडंसं वृक्ष होतं, मग मला गणिताचा कंटाळा यायचा. बाकीच्या विषयांमध्ये पंच्याहत्तर ऐंशी असे मार्क आणि गणितामध्ये तेव्हा दीडशे पैकी असायचं, आताचं माहीत नाही, दीडशे पैकी मला तीस एकतीस म्हणजे नापास असा ग्राफ होता. आणि हे घरी सांगायचं नाही, कारण सांगितलं तर फटके पडणार, त्यामुळे घरी काही नाही. असं प्रिलिम एक्झाम होईपर्यंत चालू राहिलं आणि प्रिलिमला हेच रेकॉर्ड कायम राहिलं. आणि तो प्रिलिमचा पेपर घरी आणला आणि घरी लपवून ठेवला डब्यामध्ये, पण मिळाला नाही पाहिजे घरी, नाही तर घरी फटके. पण तो कसा तरी आईला सापडला आणि मिळाल्याबरोबर तिला पहिला धक्का बसला की एवढे चांगले मार्क्स इतर विषयात आहेत आणि गणितात तू नापास. मला त्यांनी मला त्यांनी बोलवलं, बऱ्यापैकी कान पिळला. त्यानंतर मला सांगितलं आता गणिताचं काय करायचं. म्हटलं नाही ते मला कळत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. खूप लक्षात घेण्यासारखा अनुभव आहे. मी शाळेत गेलो, माझ्या मोठ्या ताईला पाठवलं, आईने ह्याला शिक्षिकेकडे घेऊन जा गणिताच्या आणि त्यांना सांग की जरा याला काही पंधरा वीस दिवस उरले होते फायनल बोर्ड एक्झामला, पंधरा वीस दिवसात काहीतरी शिकवा. मी जेव्हा गेलो त्या बाईंनी मला बघितलं आणि माझ्या ताईला सांगितलं, अगं ज्या मुलाला वर्षभरात गणितातलं काही कळलं नाही त्याला पुढच्या पंधरा दिवसात काही कळेल असं तुला वाटतं का? त्याला यंदा नापास होऊ दे, थोडी अक्कल त्याच्या जागेवर येऊ दे, मग पुढच्या वर्षी तो पास होईल. हे जे वाक्य त्या बाईंनी उच्चारलं ते मला लागलं. बहिणीला तर वाईट वाटलंच, पण मला ते खूप मनापर्यंत गेलं की माझ्या बहिणीला असा डायलॉग माझ्यामुळे ऐकावा लागला. मी तिला विचारलं, तुझ्या ओळखीचं कोणी आहे का? तर एक आमचा माजी विद्यार्थी होता, आज तो इंजिनियर आहे, अमेरिकेत आहे, आजगावकर म्हणून. तो माजी विद्यार्थी मुलांचे वर्ग घ्यायचा, ज्याला कोणाला काही डिफिकल्टीज असतील त्यांच्यासाठी वर्ग घ्यायचा. आम्ही शाळेतून तसेच त्याच्या घरी गेलो, त्याने बसवलं. तो त्यावेळेला इंजिनिअरिंग करत होता. तो मला म्हणाला, एक काम कर, रोज दोन तास तू सकाळी माझ्या घरी येत जा. आणि मी रोज सकाळी पुढचे पंधरा दिवस सात वाजता त्याच्या घरी पोहोचायचो. त्याची आई बिचारी मला चहा नाश्ता, बरं हे सगळं फ्री, आता सर्व कोचिंग वगैरे इश्यू इश्यू नाही. आणि ते घेऊन मी सात ते नऊ अभ्यास करायचो. तो त्याचं गणित वीस करून फटफट मला दाखवायचा, हे सोडव, हे सोडव, हे सोडव. आणि नऊला तोही कॉलेजला निघायचा आणि मला सोडायचा. पंधरा दिवस ते वाक्य माझ्या डोक्यात होतं, ज्याला वर्षभरात काही कळलं नाही तो पुढच्या पंधरा दिवसात काय करणार. आणि त्या पंधरा दिवसात मी त्याच्याकडे अभ्यास केला आणि जेव्हा बोर्डाचा रिझल्ट आला तेव्हा दीडशे पैकी मला एकशे पस्तीस मार्क्स मिळाले होते. आणि माझा गणितावरचा कॉन्फिडन्स एवढा वाढला की त्यानंतर मी बी एस सी केलं. तर बी एस सीला माझे विषय फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स होते, म्हणजे मी गणिताचा विषयच ग्रॅज्युएशनला सुद्धा ठेवला. तर मला तुम्हाला ह्याच्यातून काय सांगायचं आहे की तुम्हाला कुठल्याही विषयाची जर भीती वाटत असेल ना तर त्याला फेस करा, त्या भीतीला फेस करा, नंतर तुमच्या लक्षात येईल की डर के आगे जीत है, त्याचं काही नाही आहे. पण तुम्ही मनात ठाम राहा, यश आपल्याला मिळतच. तुम्हाला आणखी दोन तीन मार्गदर्शन तर सांगेन, जास्त बोलत नाही कारण मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना बक्षीस घ्यायची उत्सुकता आहे, अतुलजींना सुद्धा ऐकायचं आहे. पण एक लक्षात घ्या, या वयामध्ये आता अलीकडे सोशल मीडिया, इंटरनेट, मोबाईल हे सगळं वाढलेलं आहे आणि त्या मोबाईलचं ॲडिक्शन फार वाढलेलं आहे. अर्थात त्याचे चांगले उपाय पण आहेत. आपण यूट्यूबवरती वेगवेगळ्या विषयांचे वर्ग तुम्ही पाहू शकता, त्याच्यावरती वेगवेगळे लेक्चर्स असतात, सिलेबस असतो, तो तुम्ही अभ्यास करू शकता. पण त्याच्याशिवाय मोबाईलचा वापर जितकं कमी करता येईल तितकं कमी करा, कारण एक तर त्याने तुमचा ब्रेन एक्झॉस्ट होतो आणि दुसरं त्यांची दृष्टी एक्झॉस्ट होते. त्यामुळे अभ्यासासाठी तुमचा जो काही मेंदू गरजेचा आहे आणि जी दृष्टी गरजेची आहे तिथे तुम्हाला तिची कमतरता मग भासेल. म्हणून मोबाईलचा वापर अभ्यासाव्यतिरिक्त कमीत कमी करा. दुसरा भाग, आई वडील जेव्हा आपल्याला सांगतात इतक्या वाजता घरी ये, तेव्हा या. मलाही खेळायला गेले की घरून हाक यायची आणि आमच्या शेजारचे काका माझ्या ताईला नेहमी चिडवायचे की ताई हाक मारायची, भाई आई बोलवते. तिथे मी दिसलो की मला म्हणायचे आई आई बोलवते.
तेव्हा मला ते फार चिडा चीड यायची, अरे काय असं काय, आम्ही कुठे चाललोय आता, बिल्डिंगच्या आवारातच तर आहोत. पण आज लक्षात येतंय की तिथे तिने हाक मारल्यानंतर सातच्या आत जेव्हा आम्ही घरात आलो, त्याचा परिणाम म्हणून आज त्यांच्या आशीर्वादाने आणि त्या मेहनतीने आज कुठेतरी आयुष्यात पोहोचलो की कोणाला तरी चार शब्द सांगू शकतो. पण जे तिथे सात नंतर बसले ते आयुष्यात पुढे आले नाहीत. त्यामुळे आज कदाचित तुम्हाला वाटेल की आपले पालक सांगतात तर काहीतरी नेहमीच जनरेशन गॅपमुळे असं वाटतं ते काय आम्हाला सांगणार, आमच्या मित्रांबद्दल मैत्रिणींबद्दल आम्हाला माहिती. पण असं नसतं. आपल्या आईवडिलांना एक सिक्स सेन्स असतो, ते बघून सांगतील ही तुझी मैत्रीण किंवा हा तुझा मित्र बरोबर नाही. कान बंद करायचं, डोळे बंद करायचे आणि फॉलो करायचं. बिलकुल असं ठरवू नका की तिला काय माहिती तर घरात असते. त्यांना सिक्स सेन्स असतो आणि ते परफेक्ट सांगतात. तर त्याच्यामुळे आई वडिलांचं ऐका, ते सांगतील ते फॉलो करा, मोबाईलवर कमीत कमी वेळ द्या, अभ्यासावर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करा, जेणेकरून अजून दहा किंवा पंधरा वर्षांनी मला हे बघायला आवडेल की तुमच्यापैकी काही जण इथे बसलेले आहेत आणि लोकांना आणि इतर मुलांना मार्गदर्शन करतात. हे दिसेल का? काही जणांनी खूप छान जी मंडळी येऊन बोलली, तिचं विशेष कौतुक, तिने एकदम मल्टीफॅसेटेड असं वाटलं व्यक्तिमत्व. तिने बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि तुम्ही मुलं फारच एकदा जी आम्हाला सत्तर टक्के वगैरे मिळाले की आम्हाला वाटायचं आभाळाला हात लागले. आता तुम्ही मुलं ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद आणि तुम्हाला काही वाटत नाही. दोन दोन मुलं बाकीची पास होतील तेवढ्या मार्कात, तेवढे तुम्ही एक एकटे मिळवता. तर चांगली गोष्ट आहे, आम्हालाही अभिमान आहे आपल्या भंडारी समाजातली मुलं अशी पुढे. आपल्या समाजामध्ये फार मोठी माणसं आहेत. अतुलजी तुमच्या समोरच आहेत. त्याशिवाय आपल्या अभिनय क्षेत्रामध्ये सतीश पुळेकर आहेत, आपल्याकडे अजय फणसळकर येत असणार, नाना पाटेकर, महेश मांजरेकर, क्रिकेटमध्ये आपले आमरे वगैरे, संजय मांजरेकर, प्रवीण आमरे, किती तुम्हाला याच्यातले पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. आपण आता खरं म्हटलं तर काही अन्य भाषांमध्ये सुद्धा आपले भंडारी आहेत. तसं सांगायचं होतं तर तो आता इंडियाच्या टीममध्ये यशस्वी जयस्वाल क्रिकेट खेळतो, आज त्याने एकशे साठ केले, तो सुद्धा आपल्या भंडारी समाजात आहे. मग तुमच्यातून कुणीतरी एक यशस्वी जयस्वाल आहे. रमाकांत आचरेकर, सचिन तेंडुलकरचे गुरु आपले भंडारी आहेत. पद्माकर शिरोडकर ग्रेट बॉलर. मग हे तुमच्यातून आले पाहिजे आणि हा वारसा तुमचा आहे, तुम्ही लक्षात ठेवा आणि तो वारसा आपल्याला आपल्या कर्तृत्वाने पुढे न्यायचा आहे हे मनात ठेवा. आणि आज तुमचा गुणगौरव होतोय ते करत असताना मनात एकच ठेवायचं की जसं अतुल साहेब बोलले का नाना म्हणाले की तुम्ही मोठे होत असताना तुमच्या बरोबर आपल्या समाजातले जे इतर आहेत त्यांनाही जर आपल्याला कुठे पुढे घेता आलं, त्यांना काही मदत करता आली तर ते करावं. इथं आम्ही कायदेविषयक सहाय्य आणि सल्ला केंद्र करायचा आमचा विषय चालू आहे की जेणेकरून आम्ही इथं कायदेविषयक सहाय्य आणि सल्ला केंद्र सुरू करू. नंतर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जर काही एखादं मार्गदर्शन करता आलं तर त्याचाही आपण विचार करू. आणि ठामपणाने राहिलात तर यश तुमचं आहे. मी सुद्धा माझ्या घरातला फर्स्ट जनरेशन लॉयर आहे. माझ्या घरात कुणीही वकील नव्हते, पण तरीही मी पहिला वकील असूनही माझ्या आयुष्यात मी खूप भाग्यवान होतो की मला अशा लोकांसाठी काम करता आलं. जसं पाटकर साहेबांनी नाव घेतलं, बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं मी काम केलं, तसंच अन्य विविध पक्षांमधल्या लोकांसाठी सुद्धा मी काम केलं. मग ज्याच्यामध्ये अजित पवार आहेत, अशोक चव्हाण आहेत, नितीन गडकरी आहेत, देवेंद्र आहेत, सर्व पक्षीय लोकांसाठी मी काम केलेलं आहे. आणि हे करताना मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक महत्त्वाची गोष्ट सांगायला मला आवडेल की आता मी नावं घेत नाही, पण दोन वेगवेगळ्या पक्षांचे नेते त्यांच्या केसेस एकाच वेळी माझ्याकडे आले आणि मला त्याचा प्रचंड ताण होता, कारण दोन्हीकडे चर्चा ह्या एकमेकांच्या विरोधातल्या असायच्या. मला त्याचं एवढं प्रचंड प्रेशर आलं की मी त्यांना दोघांनाही विनंती केली की साहेब तुमच्या केसेस तुम्हाला हवं तर मी परत करतो, पण माझ्या समोर पण मी अपिअर होतोय. त्या दोन्ही फार मोठे नेते मंडळी आहेत. मला एका शब्दात सांगितलं, पावसकर आम्हाला वकील म्हणून तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, आम्हाला तुम्ही वकील म्हणून हवे आहात, तुम्ही जगातल्या कोणाच्याही केसेस घ्या, आम्हाला फरक पडत नाही, एवढा आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तर मला तुम्हाला काय म्हणायचं आहे, हा विश्वास आपल्याला कमवायचा आहे आणि हे हा विश्वास फक्त भंडारीच कमवू शकतो, कारण आपल्याकडे तो प्रामाणिकपणा आहे. हा प्रामाणिकपणा जपा, मोठे व्हा, इतरांना मोठे करा, आई वडिलांना विसरू नका, गुरुजनांना विसरू नका आणि एकच लक्षात ठेवा, शिक्षणाला पर्याय नाही. एक शेवटचं वाक्य सांगतो, महात्मा ज्योतिबा फुले, नाव ऐकलंय? महात्मा ज्योतिबा फुले, त्यांनी एक खूप छान वाक्य त्यांच्या आयुष्यात आपल्या सर्वांसाठी सांगितलं होतं. विद्येविना मती गेली, मती म्हणजे बुद्धी, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. आपल्याला जर बुद्धी नसेल तर चांगलं वाईट काय कळत नाही कसं वागायचं, त्यामुळे मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली. तुम्हाला कसं वागायचं तेच कळलं नाही तर प्रगती कशी करणार? त्यामुळे नीतीविना गती गेली आणि गती गेली तर गतीविना वित्त गेली. त्यामुळे तुम्हाला जर काम करता आलं नाही, काहीच करता आलं नाही तर तुम्हाला पैसा मिळवता येणार नाही. मग जेव्हा तुमची अशी होते की गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, आणि ते पैसे न मिळाल्यामुळे समाजात आपण आता ओबीसी म्हणतो ना आपल्याला, अदर बॅकवर्ड क्लासेस का, तर भारतीय राज्यघटनेप्रमाणे शैक्षणिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या ज्यांना जास्त पुढाकार मिळाला नाही ते इतर मागासवर्गीय, म्हणजे अस्पृश्य होते ते शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, म्हणजे पूर्ण बॅकवर्ड क्लासेस. म्हणजे आपल्याला मागे राहायचं कारण काय झालं, तर विद्या कमी पडली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने झाले. म्हणजे फक्त शिक्षण नाही त्याच्यामुळे एवढं सगळं होतं. म्हणून तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो, शिक्षण, शिक्षण आणि फक्त शिक्षण हाच आपल्याला पुढे यायचा मार्ग आहे. तो यशस्वी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.